नमस्कार, जय महाराष्ट्र. खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे मी आज. एक आहे मुद्दा 2100 रुपये आणि मुद्दाम घेतलेला आहे तो विषय. इतक्या कमेंट येत आहेत ना मला 2100 रुपयासाठी, त्याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. जय महाराष्ट्र. ह्याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. मी कालच्या लाईव्हला पण सांगितलं, तरी परत परत त्याच कमेंट येत आहेत. तर सर्वांना विनंती आहे, व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली असतात, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. व्हिडिओ पाहत नाही तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्ही मला न व्हिडिओ पाहताच तुम्ही मला कमेंट करता आणि एकाच प्रश्नाचं उत्तर किती द्यायचं आता माहिती नाही. तुम्ही कुठले कुठले व्हिडिओ पाहता आणि तिथलं पाहून मला कमेंट करता, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जर ऑफिशियली माझ्याकडे कुठली न्यूज आली तर मी नक्की तुम्हाला ती अपडेट लगेच देत असते, लगेच जर माझ्याकडे ती न्यूज आली तर. जर ती न्यूजच माझ्याकडे नाही ऑफिशियली की 2100 रुपये येणार आहेत, तर मी कसं काय तुम्हाला उत्तर देणार. आणि जरी आपल्या चॅनलवरती काही फेक कमेंट येत असतील तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष देत नका जाऊ. असतात असे चुकीची लोक जे ज्यांना कुठेही जाऊन नाही का चुकीच्या पद्धतीने बोलायची सवय असते, आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. जय महाराष्ट्र. तर आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि जर काही अपडेट आलीच 2100 रुपयेवर तर मी सांगणारच आहे. आता तरी सुद्धा आपण 2100 रुपये संदर्भामध्ये बोलूया. आणि जे 25,000 देणार आहे ना सरकार आपल्याला या योजनेच्या अंतर्गत, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, तर त्या मुद्द्यावर पण मी बोलणार आहे. तो मुद्दा आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये घेऊ. पहिला प्रश्न जो आहे आपला तो असा आहे, ताई 2100 रुपये कधी येणार आहेत? आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये किंवा बऱ्याचशा चॅनलवरती सांगितले चालले आता की 2100 रुपये आता एप्रिलमध्ये मिळणार आहेत, 2100 रुपये आता एप्रिलमध्ये मिळणार आहेत. तर मी तुम्हाला आता ही जी माहिती आहे ही सरकारकडून ऑफिशियली आलेली आहे की 2100 रुपये तर आपल्याला मिळणारच आहेत. मी ह्याचा अगोदर व्हिडिओ पण त्याच्यावर मी शेअर केलाय तुम्हाला, पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणून परत हा प्रश्न घेतलाय आज. 2100 रुपये आपल्याला दिले जाणार आहेत, त्यात कुठंच गैरसमज करून घ्यायची आवश्यकता नाही किंवा कुठल्या अफवांना बळी पडायची आवश्यकता नाही. आलं लक्षात? आता 2100 रुपये जे आहे ते आता आदितीताईंना विचारलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विचारलं आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा विचारलेलं आहे बऱ्याचशा न्यूज चॅनलने या प्रश्नावर उत्तर की 2100 रुपये तुम्ही एप्रिलमध्ये देणार आहात का आणि देणार नाही का. दोन्ही प्रश्न त्यांना विचारले, तर दोन्ही प्रश्न त्यांना विचारलेले आहेत. तर त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे की आम्ही कधीच बोललेलो नाही की आम्ही एप्रिलमध्ये 2100 रुपये देणार आहोत. बघा, आम्ही कधीच बोललेलो नाही की आम्ही 2100 रुपये एप्रिलमध्ये देणार आहोत आणि आम्ही हेही बोललो नाही की आम्ही 2100 रुपये देणार नाही. आले का दोन्ही प्रश्नाची उत्तरं? म्हणजे 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहे, त्यात काहीच वाद नाही. आणि कुठलीही योजना ही 5 वर्षासाठी असते, बरोबर आहे ना? 5 वर्ष त्या योजनेचा कालावधी असतो. तर आपल्याला सुद्धा या योजनेचा कालावधी 5 वर्ष आहे.
जोपर्यंत आपलं दुसऱ्या वेळेस जेव्हा आपले इलेक्शन होतील 5 वर्षानंतर तेव्हा काय ते नियम अटी वेगळे असतील. पण ही योजना जी आहे ती आत्ता 5 वर्षासाठी अस्तित्वात आलेली आहे, बरोबर, म्हणजे ते महिलांसाठी लागू केलेली आहे. तर कुठेही तुम्हाला 2100 रुपये मिळणार नाहीत याची कुठंच तुम्ही जी काही गैरचर्चा चालू आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्या अफवांवर तुम्ही लक्ष देऊ नका. मला सांगायचं एवढंच आहे की ज्या वेळेस 2100 रुपये तुम्हाला देण्याचा निर्णय सरकार घेणार आहे त्यावेळेस त्या म्हणजे समजा आता सरकारने ठरवलं की येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही महिन्यात तुम्हाला 2100 रुपयाची सुरुवात करायची आहे योजनेच्या अंतर्गत, तर त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये आपल्याला डिक्लेअर केलं जाईल की पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळतील. जेव्हा देणार असतील तेव्हाच सांगते मी, एप्रिल महिन्याचं सांगत नाही. कुठंच कन्फ्युजन करून घेऊ नका, बोलण्यामधून सुद्धा तुम्ही खूप कन्फ्युजन करून घेता आणि परत मला प्रश्न विचारता. एक मुद्दा सगळ्यात अगोदर नमूद करते की एप्रिलमध्ये आपल्याला सध्या तरी 1500 रुपयेच येणार आहेत असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे आणि 2100 रुपये सुद्धा आपल्याला मिळणार नाही, त्याच्यावर काम चालू आहे. जसं ते काम चालू होईल, जसा तो निधी येईल तसा आपल्याला 2100 रुपये दिले जातील. तूर्तास तरी याच्या संदर्भामध्ये कुठल्या महिन्यामध्ये येणार, कधी येणार 2100 रुपये याची कुठलीच चर्चा अजून सरकारकडून केली गेलेली नाही. आणि सरकार असं सरकारने सांगितलेलं पण नाही की आम्ही देणार नाही, सरकार देणार आहे. योग्य वेळ आली 2100 रुपये द्यायची तर योग्य वेळी आपल्याला 2100 रुपये मिळतील. आला तुमच्या 2100 रुपयाच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर ठीक आहे, नसेल तर परत तुम्ही कमेंट करा. ह्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये परत आपण एखादा व्हिडिओ परत सविस्तर शेअर करूया जर समजतच नसेल. ह्याच्यावर ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे मी, तरी पण तुम्ही मला वारंवार प्रश्न विचारता, कुठून तरी काहीतरी ऐकून येता आणि अफवांना बळी पडता. पण मी किती वेळा सांगितलंय, आपल्या चॅनलवरती ऑफिशियली माहिती दिली जाते. किती 2500 रुपयाचं सांगते 25 रुपयाचं पण सांगणार आहे, म्हणूनच मुद्दाम थंबनेलला टाकलंय की ह्या कमेंट मला खूप येत आहेत. 2500 रुपये मिळणार आहेत, 25,000 रुपये मिळणार आहेत, 25,000 रुपये मिळणार आहेत. तर ते 25,000 रुपये आपल्याला सरकार देणार आहे, पण कसं देणार आहे हे लक्षात घ्या. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही चॅनलवरती फक्त 25,000 रुपये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सरकार देणार आहे, देणार आहे, ह्या अफवा सगळीकडेच आहेत, मलाही मान्य आहे ते, पण हे खरं आहे, देणार तर आहे सरकार, पण ते कसं देणार आहे आज तो मुद्दा, ती सविस्तर माहिती घेतली आज तुमच्यासाठी आणि आज त्याच मुद्द्यावर बोलणार आहे मी. तर जे 25,000 रुपये आपल्याला मिळणार आहे त्या मुद्द्यावर येऊ. पहिला प्रश्न तुमचा क्लिअर झाला, क्लिअर झाला ना की 2100 रुपये आता नाही मिळणार, जेव्हा सरकार देणार असेल त्याच्या अगोदर जाहीर करेल. पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला 1500 रुपयेच मिळणार आहेत. आता राहिला मुद्दा अजून एक की 30 तारखेला येणार आहेत का, तर अफवा अशी आहे की 30 तारखेला येणार आहेत पाडव्याच्या मुहूर्तावर, पण अजून माझ्याकडे कुठली ऑफिशियली अपडेट आली नाही. जशी माझ्याकडे अपडेट येईल ना तसं मी तुम्हाला सांगेल. आता या क्षणापर्यंत सरकार 30 तारखेला देणार आहे तुम्हाला 1500 रुपये, 10वा हप्ता म्हणजे 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा, अशी ऑफिशियली माहिती अजून माझ्यापर्यंत आली नाही. खरंच आली नाही तर आली नाही तर मी का सांगू तुम्हाला, सांगा. आल्यानंतर मी लगेच तुम्हाला शेअर करणार आहे, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. आलं लक्षात? आता दुसरा मुद्दा जो होता आपला 25,000चा, तो 25,000चा मुद्दा असा आहे की सरकारने म्हणण्यापेक्षा अजितदादा, आपले जे अजितदादा आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांनी हे सांगितलेलं आहे आणि स्वतः मी ते ऐकलेलं सुद्धा आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्याही महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्यांचं बँकेमध्ये अकाउंट असेल, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये, ऐका, तुमच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे 1,500 रुपये येत आहेत, आलं लक्षात, जे 1,500 रुपये तुमच्या बँकेमध्ये मुख्यमंत्री बहीण योजनेच्या अंतर्गत सरकारकडून ह्याचा लाभ तुम्हाला 1,500 रुपये स्वरूपामध्ये मिळत आहे, त्याच महिलांना हे 25,000 रुपये दिले जाणार आहेत. आणि ते मुंबई बँकेकडून तुम्हाला कर्जाच्या स्वरूपात दिले जाणार आहेत. कर्जाच्या स्वरूपात, आलं लक्षात? तुम्हाला ते 25,000 रुपये कर्ज म्हणून मिळणार आहे, मुंबई बँक तुम्हाला देणार आहे. ते कर्ज तुम्हाला कशासाठी देणार आहे, तर तुम्ही छोटा मोठा कुठलाही व्यवसाय करणार असाल, तुमची इच्छा असेल, त्याच्या अंतर्गत तुम्हाला 10 ते 25,000 रुपयाचं योग्यतेनुसार तुमच्या व्यवसायानुसार ते कर्ज तुम्हाला दिलं जाणार आहे. तर आपल्या इथं मला वाटतं ते मनीषाताई आहेत आत्ता, मगाशी आल्या का त्या? नाही, त्या आल्या नाहीयेत. तर त्या 15 महिला मिळून त्या एक व्यवसाय सुरू करणार आहेत आता. तर त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे की त्यांना जर कुठं मदत लागली तर सरकार त्यांना मदत करेल आणि त्याच्यामध्ये त्यांना मी मदत करत आहे सध्या. आता त्यांची मीटिंग जेव्हा होईल तेव्हा मी जाईल त्यांच्याकडं आणि सविस्तर त्यांच्याशी बोलेल कुठला व्यवसाय करायचा काय. तर 25,000 रुपये त्या महिलांना मिळणार आहेत ज्या महिला योजनेच्या पात्र आहेत, ज्यांच्या खात्यामध्ये सरकारकडून योजनेच्या अंतर्गत 1,500 रुपये मिळत आहेत, त्या महिलांना 25,000 मिळणार आहेत. जर तुम्हाला छोटा मोठा कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर जसं मी सांगितलं, जसं आपण म्हणजे ज्याच्यावर आपण काम चालू केलं आहे ना, सरकार पण त्याच्यावरच बोलत आहे. तुम्ही पाहत आहात हे, मला नाही माहिती की हे कशी काय अपडेट कुठून कुठपर्यंत जाते, काय होतं, पण जे मी बोलतेय ना त्या सगळ्या घटना समोर येत आहेत. सगळ्या मी बोलत होते ना, तुम्ही व्यवसाय चालू करा, 10-15 महिला एकत्र या, बाकीचं पुढचं जे असेल ना ते आपण बघू, सरकारकडून कशी मदत घ्यायची, काय करायची बघू. तर स्वतः आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलेलं आहे की मुंबई बँकेकडून आता आपल्याला कर्जाच्या स्वरूपामध्ये जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर प्रत्येक महिलेला 10 ते 15,000 रुपये कर्जाच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे. आणि राहिला ह्याचा हप्ता तुम्ही परतफेड कशी करायची त्या मुद्द्यावर पण बोलू. तर परतफेड तुम्हाला कशी करायची आहे, तर योजनेच्या अंतर्गत जे तुम्हाला 1,500 रुपये मिळत आहेत ना, तर त्याच्या स्वरूपातच तुम्हाला परतफेड करायची आहे. त्यामुळे तुम्हाला टेन्शन असं काहीच राहणार नाही. बघा, तुमचा व्यवसाय सुरू होईल, तुमची इच्छा असेल तर कर्ज पण तुम्हाला मिळणार आहे आणि कर्जाचा हप्ता फेडण्याचं टेन्शन नाही. ते कर्ज जे 1,500 रुपये तुम्हाला मिळत आहेत ना, त्या कर्जाच्या स्वरूपामध्येच तो हप्ता तिथं जाणार आहे. त्या 1,500 रुपये जे तुम्हाला येतात ना, तर ते कर्ज त्याप्रमाणे तिथं फिटणार आहे. किती मोठी अपडेट आहे हे आणि किती मोठा जे विजन आहे ते विजन आहे सरकारचं तुम्हाला सर्व महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी. जो मुद्दा आपण 15 वर्षापासून उचलला होता त्या मुद्द्यावर स्वतः सरकार सुद्धा काम करत आहे, त्याच्यामध्ये आपण सुद्धा आता इन्व्हॉल्व आहोत. आपण अजून सरकारपर्यंत पोहोचलेलो नाही ऑफिशियली, म्हणजे मी वैयक्तिक, पण नक्कीच मला माहिती आहे की मी एक दिवस सरकारपर्यंत या मुद्द्यावर पोहोचेल. कारण मी तुम्हाला सर्वांनाच मी यासाठीच मदत करत आहे, त्यासाठीच व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, त्यासाठीच महिलांना एकत्र करण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि सरकारने स्वतः सांगितले की आता स्वतः सरकार आपल्याला अर्थसहाय्य करणार आहे तिथं जिथं कुठं तुम्ही व्यवसाय सुरू करणार असाल महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये, ते कशी मदत मिळवायची, काय करायचं, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं हे आपण पाहू. तुम्ही पहिले माझ्यापर्यंत पोहोचा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचे, ग्रुपमध्ये जॉईन व्हा. महिलांसाठी सांगते आणि ही योजनाच महिलांसाठी आहे, त्यामुळे महिलांसाठी सांगते. दुसरं आलं लक्षात? हे सगळे मुद्दे आले का लक्षात? आता ह्याच्यामध्ये काहीही कन्फ्युजन असेल तर परत कमेंट करा, त्या मुद्द्यावर आपण परत बोलूया. आता तुमच्या जर कमेंट आल्या ह्या मुद्द्यावर काही तुम्हाला डाऊट आला तर मी तुम्हाला बोलू शकते, पण माझ्याकडनं मुद्दा एकदम क्लिअर आहे, सरकारकडनं पण क्लिअर आहे. 25,000 रुपये लाडक्या बहिणींना दिले जाणार आहेत, पण ते कसे दिले जाणार आहेत या संदर्भात मी सविस्तर मुद्दा क्लिअर केलाय, पूर्ण अपडेट तुम्हाला दिली आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की योजना बंद होणार, तर कुठेही योजना बंद होणार नाही. ह्याचा निधी ऑलरेडी 36,000 करोड निधी ऑलरेडी आपल्या मार्च टू मार्च जाहीर झालेला आहे अर्थसंकल्पामध्ये, हेही तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची आवश्यकता नाही, मी अगोदर पण सांगितले. त्यामुळे ही योजना कुठेही बंद होणार नाही. स्वतः आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. ही योजना बंद करण्यासाठी नाही तर महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी अस्तित्वात आली आहे. आलं लक्षात? सगळे मुद्दे क्लिअर केलेले आहेत. आलं का लक्षात? आता बऱ्याच महिलांचं असं म्हणणं होतं, ताई फेब्रुवारीचा फॉर्म आहे, सॉरी फेब्रुवारीचा हप्ता आला नाही, मार्चचा हप्ता आला नाही, काय करावं काय करावं काय करावं. आलं लक्षात? जर तुम्हाला हप्ता आला नाही तर एक काम करा तुम्ही, जर तुम्हाला अगोदर हप्ते आले आहेत तसं तक्रार करू नका म्हणतायत ते, तर तक्रार करू नका कोणाची त्यांनी सांगितलेलं आहे. ते म्हणतायत की तुमचे फॉर्म अजून चेकच झाले नसतील आणि तुम्हाला एकही हप्ता आला नसेल तर अशा महिलांनी तक्रार नका करू. पण ज्या महिलांना 2-3 हप्ते आले पण आता हप्ता येत नाही त्या महिलांनी जाऊन तक्रार करू शकता. बाल विकास जे आपले कार्यालय आहे, मला एकदाच आले पैसे का येत नाही समजत नाही, कुठे चौकशी. ताई तुम्ही एक काम करा, मी जसं सांगते ना, बाल विकास आपला अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बाल विकास कार्यालय आहे ना आपल्या आदितीताई तटकरे यांचं, तिथे जाऊन एकदा तक्रार करा बरं तुमची की मला एवढे हप्ते आले आणि आता येतच नाहीत. अशा ज्या कोणी महिला असतील त्यांनी सर्वांनी जाऊन या एका मुद्द्यासंदर्भात तक्रार करा की तुम्हाला अर्धे हप्ते आले आणि आता काय येत नाहीत. ह्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही कुठल्या तर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत होता का अगोदर किंवा आता घेत आहात का, मग त्याच्यामुळे तुम्हाला हप्ता येत नाही का, ते पण जरा चौकशी करा. त्याच्यानंतर जर तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर वेबसाईटवर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लॉग इन करून तुम्ही त्या ठिकाणी तुमची तक्रार दाखल करू शकता वेबसाईटवर.
ते तक्रार दाखल करण्याचा एक ऑप्शन आहे वेबसाईटवर, जर तुम्हाला जमत असेल तर ते पहा आणि तक्रार दाखल करा. ह्याच्यामध्ये अजून दुसरा जो मुद्दा आहे तो माझा असा आहे की जेवढी माहिती मला आहे की जर तुमचं अकाउंट तुम्ही खूप पूर्वी डीबीटी केलेलं आहे, म्हणजे जुलैमध्ये केला असेल, ऑगस्टमध्ये केला असेल आणि काही कारणास्तव जर तुमचं अकाउंट डीबीटीशी आत्ता लिंक नसेल, तुमचं जे डीबीटी आहे ते कुठं इनॅक्टिव्ह झालं असेल तर ते एकदा बँकेत जाऊन चेक करा बरं. मी तुम्हाला ऑनलाईन चेक करा म्हणणार नाही, कारण बऱ्याच महिलांना जमत नाही ते चेक करायला, म्हणून मी डायरेक्ट बँकेचंच ऑप्शन देते तुम्हाला. तर एकदा तुमचं डीबीटीशी अकाउंट लिंक आहे का, तुमचं डीबीटी जे आहे ते अनइनेबल झालेलं आहे का, इनेबल आता नाही का, म्हणजे ऍक्टिव्ह नाही का, इनॅक्टिव्ह झाले का, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येत नाहीत का, अर्धे पैसे आले आणि आता येत नाहीत का, हे 2-4 मुद्दे खूप महत्वाचे आहेत. जरा हे जे मुद्दे सांगितले त्याच्यावर जरा बघा चौकशी करून, मला कमेंट करून करून काहीच उपयोग नाही, जे मी सांगते ना ते पण तुम्हाला करणं आवश्यक आहे. बऱ्याच महिला आपल्यामध्ये बाल विकास अधिकारी कार्यालयाला गेल्या, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, त्यांनी जाऊन त्यांचे जे काही मुद्दे होते, ज्या काही तक्रारी होत्या त्या ठिकाणी दिल्या. ज्यांनाही एक रुपया अजून आला नाही, फॉर्म भरून सुद्धा काही माहिती नाही, तर त्यांना सांगितलंय की तुमचे फॉर्म आता चेक होत आहेत, चेक झाले की तुम्हाला काहीतरी मेसेज येईल, तुम्हाला तक्रार दाखल करण्याची काही आवश्यकता नाही, असं त्यांना सांगितलंय. पण ज्यांना अर्धे हप्ते आले, आता कुणाला हप्ते येत नाहीत ना, त्यांनी जाऊन एकदा तिथं तक्रार दाखल करा आणि बघा. आणि जे मी कॅटेगरी सांगितल्या की तुम्ही योजनेच्या अंतर्गत येता का, तुम्ही निकषाच्या अंतर्गत येता का, तुम्ही योजनेच्या पात्र आहात का, तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही ना आता किंवा अगोदर घेत होता का, आलं लक्षात. त्यानंतर तुमचं अकाउंट डीबीटीशी आता लिंक आहे का, कुठं इनॅक्टिव्ह झालंय का, हे 4-5 मुद्दे चेक करा आणि हे सर्व काही बरोबर असेल तर मग जाऊन तक्रार दाखल करा महिला व बालकल्याण विभागाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आलं का लक्षात? हे 2-4 मुद्दे जरा चेक करून घ्या आणि मग बघू पुढे काय करायचं ते. केवायसी कधी चालू करायची आहे ताई, ते तर जून जुलैमध्ये सांगितले, जेव्हा ती अपडेट येईल ना ताई ते सांगू. अजून ती अपडेट माझ्याकडे आली नाही बघा, अपडेट येतच नाहीत अजून तशा काही, तर मग मी बोलणं चुकीचं आहे असं मला वाटतं. मी कुणाचं तर ऐकून कुणाला तर बोलत नाही असं होतं. अजून ही माहिती माझ्याकडे आली नाही. हे पैसे कशाचे आहेत? 25,000 सांगितलं ना मी. ज्या महिलांना व्यवसाय करायचा आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं ज्यांचं अकाउंट आहे बँकेमध्ये, ज्यांनाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1,500 रुपये आता मिळत आहेत लाभ, त्या महिलांना हे 25,000 रुपये मुंबई बँकेकडून कर्जाच्या स्वरूपामध्ये देण्यात येणार आहे. ज्या महिलांना व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय, आलं लक्षात, 10 ते 25,000 रुपये हे तुम्हाला कर्ज मिळणार आहे. मग तुम्ही 10-15 महिला एकत्र येऊन करू शकता, एकटीला करायचं असेल तर एकटी पण करू शकता. आणि याच मुद्द्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय आणि आपल्याकडे अशा बऱ्याचशा महिला आता तयार होत आहेत की ज्या एकत्र येऊन बिझनेस करायला तयार आहेत आणि मी तुम्हाला त्याच्यावर गाईड करणार आहे. तेच माझं काम आहे. आणि सरकारने लगेच तो मुद्दा उचलला असं मला वाटतंय. आणि आता सरकार सुद्धा आपल्याला या योजनेच्या अंतर्गत आपल्याला कर्ज द्यायला सुद्धा तयार झाले. आज 25,000 रुपये एका महिलेला जर कर्ज मिळालं तर तुम्ही 10-15 महिला येऊन जर एखादा व्यवसाय तयार केला तर तुम्हाला किती मोठं म्हणजे नाही का ह्याच्यामध्ये तुम्ही आर्थिकरित्या सक्षम होऊ शकणार आहात आणि तुम्हाला त्याचा हप्ता फेडायची पण टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. जो हप्ता तुम्हाला सरकारकडनं मिळतो ना आता योजनेच्या अंतर्गत जो लाभ मिळतो 1,500 रुपये, त्याच्यामध्ये तो हप्ता तिथून कटणार आहे. आलं का लक्षात? हे फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहेत, ज्या पात्र आहेत त्यांच्यासाठीच आहे. आलं लक्षात? ह्यात अजून एक महत्वाचे अपडेट की ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या महिलांकडून जे अगोदर लाभ दिलाय ना तो लाभ परत घेतला जाणार नाही, फक्त त्या महिला योजनेच्या अंतर्गत बाहेर होणार आहेत आणि त्या होणारच आहेत जर तुम्ही योजनेच्या अंतर्गत बसत नाही, कारण ही योजना आर्थिकरित्या दुर्बल असणाऱ्या महिलांसाठी होती. ही योजना ज्या महिला खरंच सिंगल आहेत त्यांना गरज आहे योजनेची त्यांच्यासाठी होती. ज्या महिला धुणं भांडे किंवा भाजी व्यवसाय किंवा कुठलाही छोटासा व्यवसाय करत असतील, ज्या आर्थिकरित्या दुर्बल असतील, ज्यांचं जे इन्कम आहे ते 2.5 लाखाच्या आत असेल, अशा महिलांसाठी होती आणि सरकार कटिबद्ध आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ देण्यासाठी. आणि आपण सुरुवातीपासून सांगत होतो की ज्या महिला योजनेच्या अंतर्गत पात्र नाही त्यांनी फॉर्म भरू नका, भरू नका, तरी सुद्धा महिलांनी माझं न ऐकता फॉर्म भरले. आता त्यांचे सर्वांचे फॉर्म जे आहेत ते अपात्र होणार आहेत. मी काल पण सांगितलं, मी आता तो मुद्दा घेतला या ठिकाणी, कारण मला बऱ्याच कमेंट होत्या काल सुद्धा की योजना बंद होणार आहे, आम्ही सगळे अपात्र होणार आहोत का, असं काहीच नाही. तर मला असं वाटतं मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. ताई झाल्या का तुमच्या कमेंट? जसं मला असं वाटतंय मी सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आज कोणालाही सबस्क्राईब करायला सांगितलं नाही, कोणी करत नाही सांगितल्याशिवाय. तर प्लीज सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ही एवढी महत्त्वाची जी माहिती सांगितली 25,000ची ती तुम्ही शेअर करा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, सर्व महिलांपर्यंत जाऊ द्या ही बातमी की आता 25,000 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपल्याला कर्ज मिळणार आहे, ज्याही महिला योजनेच्या अंतर्गत लाभ घेत आहेत त्या सर्व महिलांना. बाकी येणाऱ्या काळामध्ये अजून काय काय अपडेट येतील, काय काय येईल तुम्हाला मी सांगतच राहील, काही काळजी करू नका. पण या संदर्भात जी आजची माहिती होती खूप महत्वाची होती. 25,000 रुपये मिळणार आहेत ताई, 25,000 रुपये मिळणार आहेत ताई, कधी मिळणार, कधी मिळणार, कसे मिळणार, मुद्दाम ती सगळी माहिती घेतली आणि तुमच्यासाठी शेअर केलं लगेच पटकन. खूप कमेंट होत्या याच्यावर मला. नमस्कार ताई, मला या योजनेचा खूप मदत मिळाली. ओके ताई, ही योजनाच महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी आणि आर्थिकरित्या प्रबल करण्यासाठी आहे. आणि मला असं वाटतं की खरंच म्हणजे आपण जे काम करतोय ना तर सरकार त्या कामाची सुद्धा दखल घेत आहे. मला असं वाटतं नक्कीच आपण एक दिवस सर्व महिला ज्या सक्षम आहेत, म्हणजे आर्थिकरित्या सक्षम आहेत किंवा ज्यांना अजून सक्षम व्हायचं आहे त्यांना या योजनेचा खूप मोठा लाभ मिळणार आहे. आणि विचार करा ना, आज 25,000 एका महिलेला मिळतील, 10 ते 25,000. तुम्ही एकत्र येऊन महिला किती मोठा व्यवसाय करू शकता आणि किती म्हणजे नाही का तुम्ही कशाप्रमाणे आर्थिकरित्या सक्षम होऊ शकता. तर माझ्याशी अवश्य कनेक्ट व्हा. मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देणारच आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. जेव्हा लाईव्ह संपेल तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये देते मी तुम्हाला, जाऊन तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा. सध्या ग्रुप ओनली ऍडमिन आहे, माझं थोडं काम चालू आहे, जरा काम एकदम पूर्ण झालं, सर्व महिला आल्या ना की आपण या योजनेच्या अंतर्गत एक झूम मीटिंग सुद्धा घेणार आहोत. मी चॅनलवर काही सांगत नाही आता, झूम मीटिंग घेऊ, तिथं तुमच्या ज्या कमेंट असतील, तुमचे जे प्रश्न असतील, तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा आहे, कसं करायचा, काय करायचं, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहात, तुम्हाला काही समजत नाही, या सर्व मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. तर नक्कीच मला असं वाटतं की आपण जे काम करत आहोत त्या कामाला यश यायला सुरुवात झालेली आहे आणि सरकारने ही जी अपडेट दिलेली आहे माझ्यासाठी तर खूप आनंदाची बातमी आहे. भले मी योजनेचा लाभ घेत नाही, मला हे 25,000 मिळत नाहीत, मला हे 1,500 पण मिळत नाहीत, पण तुम्हाला मिळणार आहेत, हे माझ्यासाठी खूप महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. जो मुद्दा मी उचलला आहे त्या मुद्द्यावर सरकारकडून सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे, खात्रीशीर मिळणार आहे, काळजी करू नका. आणि खरंच माझ्यासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. 25 साठी काय डॉक्युमेंट लागणार आहे सांगते, अजून ती माहिती आली नाहीये, त्याच्यावर पण सांगते. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मला असं वाटतंय बहुतेक हे बँकेकडून राबवलं जाईल. मला असं वाटतंय जरा हे मला माहिती घ्यावी लागेल की ह्याचं कसं करावं लागेल, काय करावं लागेल. आता फक्त एवढीच माहिती आली आहे की मुंबई बँकेकडून आपल्याला 10 ते 25,000 रुपये दिले जाणार आहेत. फक्त आता ह्याचे डॉक्युमेंट कसे लागतील, काय होईल, पण मला जेवढा अंदाज आहे ना, हे डायरेक्ट बँकेकडून राबवलं जाईल. जर तुम्ही तुमचं खातं तुमच्या बँकेत आहे ना, तर मला असं वाटतं हे बँकेकडनं स्कीम राबवली जाईल. ही पण एक योजना असणार आहे कर्जाच्या स्वरूपामध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे 25,000 आपल्याला मिळणार आहेत ना, तर हे पण एका योजनेच्या अंतर्गतच आपल्याला मिळणार आहेत. थोडंसं वेळ द्या, ह्याची सविस्तर माहिती घेते आणि मग तुम्हाला सांगते. आता फक्त जी माहिती होती त्याच्यावर बोललो आपण, आता पुढे येणाऱ्या काळामध्ये कसं करायचं ते पाहूया आपण. आणि मला असं वाटतं मी एक व्हिडिओ शेअर करते ह्याच्यावर, ट्विटरला व्हिडिओ शेअर करते, मग लगेच त्याच्यावर आपल्याला काहीतरी अपडेट मिळेल. मी ह्याला पण करते, आपल्या इन्स्टालाही करते आणि मला वाटतं आपल्या युट्यूबला पण करते. मग तिन्ही ठिकाणी मी हा एक व्हिडिओ शेअर करते, तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ शेअर करा आणि सरकारपर्यंत ती माहिती जाईल आणि सरकार तिथून आपल्याला मग कशा पद्धतीने माहिती देतं ते पाहूया आपण. कारण कसं होतं, सरकारने सांगितलेलं आहे पण आपल्यालाही अजून माहित नाही की हे पुढे कसं राबवणार आहे सरकार. तिथनं आपल्याला काहीतरी माहिती मिळणं खूप आवश्यक आहे. तर नक्कीच त्यांच्याकडनं काहीतरी अपडेट दिली जाईल आणि मी ह्याच्यावर व्हिडिओ शेअर करते, म्हणजे कसं ही माहिती बाहेर येईल आणि सरकारपर्यंत पण जाईल की अशा महिला तयार आहेत, काही कितीतरी महिला अशा हे करायला. तर नक्कीच सर्व महिलांपर्यंत प्लीज, सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, आपल्या आणि लाडक्या भावांना विनंती आहे की तुमच्या घरामधल्या सुद्धा महिला योजनेचा लाभ घेत असतील तर तुम्ही सुद्धा ह्या आपल्या लाईव्हला शेअर करा. महाराष्ट्राच्या तळागाळातील महिलांपर्यंत आपण नक्की पोहोचूया आणि या माध्यमातून आपण सर्वांनी मिळून एक क्रांती घडवूया. महिला आर्थिकरित्या सक्षम होण्यासाठी, बरोबर ना, असं मला वाटतं. तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिली असतील. मार्चचा हप्ता नाही आला मला. मी सांगितलंय मार्च हप्त्यासंदर्भात किंवा तुम्हाला कुठलाही हप्ता आला नसेल तर मी काय करायचं ऑलरेडी मी सांगितलंय, तक्रार दाखल करा. बाल विकास, आपले जे महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये, जाऊन तिथे तक्रार करा की मला या महिन्यामध्ये हप्ता आला आणि या महिन्यापासून हप्ता आला नाही. आणि मार्चचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, थांबा जरा आपण पाहूया आता एप्रिलमध्ये मिळतो का. आणि तुम्हाला असं वाटत असेल तर जाऊन तक्रार दाखल करा किंवा वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर वेबसाईटवर पण ते ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला आपली तक्रार दाखल करायचं. वेबसाईटवर जा आणि म्हणजे आपण ज्या वेबसाईटवर फॉर्म भरलाय ना त्या वेबसाईटवर जा आणि तिथे तक्रार दाखल करा. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. येणाऱ्या काळामध्ये आपण खूप मोठं काम करणार आहोत. जरी आत्ता आपलं काम एवढं तुम्हाला दिसत नसेल तर माझं अंतर्गत काम चालू आहे, जे मी चॅनलवर सांगत नाही. मी डायरेक्ट महिलांशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून कनेक्ट आहे, कॉलच्या माध्यमातून कनेक्ट आहे, चॅनलच्या माध्यमातून कनेक्ट आहे. ती माहिती माझी अंतर्गत चालू आहे, अंतर्गत माझं काम चालू आहे. एक दिवस नक्कीच ही सगळी माहिती बाहेर येणार आहे, काळजी करू नका. धन्यवाद, परत भेटूया.